इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजीत सकल हिंदू समाजाच्या वतीने मंगळवारी मानवाधिकार हुंकार मोर्चा काढण्यात आला. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना देण्यात आले. बांगलादेशामध्ये हिंदूवरील वाढत्या अत्याचाराच्या संपूर्ण जागतिक स्तरावर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. हिंदू संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी या अत्याचाराचा निषेध केल्यामुळे त्यांच्यावर बांगलादेशी सरकारने राजद्रोहाचा खटला दाखल करत त्यांना अटक केली आहे. बांगलादेशातील पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदूवर दोन हजारापेक्षा अधिक हल्ले झाले. त्यामध्ये हिंदूंची घरे, व्यवसाय, मंदिरे जाळण्यात आली. हे सर्व अत्याचार लपविण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे तोडण्यात आले. वाढते अत्याचार थांबवण्यासाठी प्रयत्न झाले नाहीत तर बांगलादेशातील हिंदू समाजाचे अस्तित्व धोक्यात येण्याची भीती निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. या मोर्चात आमदार राहुल आवाडे, बाळ महाराज, सनतकुमार दायमा, गजानन महाराज, जवाहर छाबडा, पुंडलिकभाऊ जाधव, प्रसाद जाधव, अमित कुंभार, विजय पाटील, सर्जेराव कुंभार, प्रवीण सामंत, पैलवान अमृतमामा भोसले, बाळकृष्ण तोतला, सौ अश्विनी कुबडगे, मंगेश मस्कर, निलेश आमणे, नागेश पाटील आदींसह इचलकरंजीतील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
न होते तो सुन्नत होती सबकी. आज जो काही हिंदू धर्म जिवंत आहे तो छत्रपतींच्या पुण्याईवर आणि भवानी तलवारीच्या पात्यावर. आणि म्हणून बांगलादेशच्या समस्येचं जर काही उत्तर असेल तर त्याचं उत्तर आहे भवानी तलवार. आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशामध्ये धर्माच्या आधारावर देशाची फाळणी झाली. मुसलमानांनी पाकिस्तान केला, पाकिस्तानचा बांगलादेश झाला आणि बांगलादेश या राष्ट्राची निर्मिती जर कुठल्या राष्ट्रामुळे झाली असेल, कुणाच्या हातभारामुळे झाली असेल तर ते हिंदुस्थानच्या मदतीने झालेलं आहे. पण आज संपूर्ण विश्वाला जर खऱ्या अर्थानं कॅन्सर कुठला असेल तर हा इस्लामचा कॅन्सर संपूर्ण जगाला रूढ झालेला आहे. कुराणाचा कॅन्सर संपूर्ण जगाला रूढ झालेला आहे. आणि या कॅन्सरचा इलाज एकच आहे. कॅन्सरचा इलाज हा जो काल छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवप्रताप दिन होता, दहशतवाद, आतंकवाद हा कोतळा काढूनच संपवावा लागतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी दाखवलाय त्याच मार्गाने गेलं तर हे विश्व सुखी संपन्न मंगल असं राहू शकतं. कधी कधी शांती ठेवण्यासाठी पण क्रांती करावी लागते. बिगर शांती बिगर क्रांती करता शांती घडत नाही. आणि कुराणानं जे सांगितलंय तो ऊतमात कुल नफसीन जायकुतुल मोती असं कुराण म्हणतं. म्हणजे जे अल्लाला मानत नाहीत ते काफीर आहेत, जे अल्लाला मानत नाहीत ते काफीर आहेत. आणि काफिरांना मारता मारता त्यांच्या मरणाची चव घेत त्यांना मारलं पाहिजे अशी आज्ञा कुराण देतो. आणि म्हणून बांगलादेशमध्ये जे हिंदू आहेत त्या हिंदूंच्या माना कापल्या जातात, त्यांना रक्तरंजित केलं जातं, त्यांची घरं दारं हिसकावून घेतली जातात, त्यांच्या माय माऊलींवरती बलात्कार केले जातात. का? तर ते हिंदू आहेत, ते काफर आहेत म्हणून. याच्यावर उपाय काय? आम्ही कधीतरी एक दिवस त्यांचं रक्त बघायचं, त्यांचे मुर्दे बघायचे आणि भारतामध्ये, इचलकरंजीमध्ये, महाराष्ट्रामध्ये फक्त मोर्चे काढायचे. असे मोर्चे काढल्याने काय होणार नाही. तर आज महाराष्ट्रामध्ये नवे नवे इचलकरंजीमध्ये देखील काही रोहिंग्या आहेत, काही बांगलादेशी आहेत, यांचा शोध घेतला पाहिजे. आणि ते जसं करतात तशीच आरती आपणही त्यांची ओवाळली पाहिजे.
जय हो, जय श्रीराम.
शांती राखायची असेल तर क्रांती केल्याशिवाय शांती प्रस्थापित होऊ शकत नाही. आणि हिंदूंचे पडणारे मुर्दे जे आहेत, हिंदूंचं सांडणारं रक्त जे आहे ते रक्त बघून आपण सावधान झालं पाहिजे की बांगलादेश कधी आपला होऊ शकेल का? आणि बांगलादेश जर आपला, तो आपलाच आहे.
आज हा जो मोर्चा आहे, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही भारत सरकारला, मोदीजींना विनंती करतोय की लवकरात लवकर मोदीजींनी आपलं सैन्य बांगलादेशमध्ये घुसवावं आणि बांगलादेशला त्याची अवकात दाखवून द्यावी. त्याशिवाय या बांगलादेशला स्वतःची लायकी समजणार नाही. ती लायकी जर कळायची असेल तर मोदीजींनी छप्पन्न इंची जी छाती आहे ती छाती दाखवली पाहिजे. आणि जसं बजरंगानी लंकेमध्ये जाऊन लंका जाळली होती त्या पद्धतीनं बांगलादेश जाळून शांत करावा लागेल. बांगलादेशमध्ये जे पीक आहे, जे लांड्यांचं पीक आहे, जे लांडेपणाचं पीक आहे, जे लांडे विचाराचं पीक आहे, हे पीक जाळून राख केल्याशिवाय जगामध्ये शांतता प्रस्थापित होणार नाही. हिंदूंनी एक लक्षात घेतलं पाहिजे की जर आपल्याला आपला धर्म सुरक्षित ठेवायचा असेल तर आपल्या मनामध्ये हिंदुत्वाची ज्योत प्रज्वलित करून, हिंदुत्वाचा हुंकार प्रज्वलित करून घरातून बाहेर पडलं पाहिजे. आणि आपल्या इथं काही रोहिंग्या वगैरे जे असतील त्यांचा बंदोबस्त येत्या काळामध्ये हिंदूंनी केला पाहिजे. आज आपण इतक्या मोठ्या संख्येने बांगलादेशी हिंदूंच्या मागे उभं राहण्यासाठी, त्यांना आपली संवेदना व्यक्त करण्यासाठी आपण इथं आलात. सकल हिंदू समाजातर्फे मी आपला आभार मानणार नाही, कारण आभाराचा भार हा धर्म.